काल पवईमधल्या राज स्टुडिओमध्ये तब्बल सतरा लहान मुलांना ओलीस ठेवणाऱ्या रोहित आर्या या व्यक्तीचा मुंबई पोलिसांनी एन्काउंटर केलेला आहे. परंतु याच रोहित आर्याने चार ऑक्टोबरला मराठी अभिनेत्री आहेत रुचिता जाधव यांच्याशी फोनवरून संपर्क साधलेला होता. त्या मराठी अभिनेत्री रुचिता जाधव आपल्याबरोबर आहेत आता. रुचिताजी, पहिलं तर टी व्ही नाईनमध्ये तुमचं स्वागत आहे. परंतु रोहित आर्या याच्याबरोबर तुमचा संपर्क कधीपासून आहे आणि चार ऑक्टोबरला त्याने तुमच्या सोबत संपर्क साधला फोनवरतून, त्यावेळेस तुमच्यात आणि रोहित आर्यामध्ये काय संभाषण झालं नक्की?
तसं मी त्याला खूप वर्षांपासून ओळखते. दोन हजार दहा अकरा साली एका स्टुडिओमध्ये आमची भेट झाली होती. जसं इंडस्ट्रीमध्ये सगळं सगळ्यांना इंट्रोड्यूस करतात तसंच मला पण इंट्रोड्यूस केलं होतं आणि नंबर एक्सचेंज झालेले, पण इतक्या वर्षांमध्ये कधीच संभाषण असं कधीच झालं नाही. हॅपी दिवाळी हॅपी दिवाळी किंवा जे ब्रॉडकास्ट मेसेज करतो आपण ते ब्रॉडकास्ट मेसेजेस. त्यांनी त्याचे काही कोविडचे मला व्हिडिओ पाठवलेले जे मी बहुतेक चार ऑक्टोबरलाच उघडले असतील, जेव्हा त्याचा मला एक मेसेज आलेला की एक चित्रपटासंदर्भात मला तुमच्याशी बोलायचं आहे. अतिशय सुंदर इंग्लिशमध्ये त्यानंतर आम्ही तो बोलला माझ्याशी, जेव्हा आम्ही साडेसात वाजता एकामेकांशी बोललो, नऊ मिनटं बोललो. त्यात त्यांनी मला अख्ख्या स्टोरीची नरेशन दिली आणि ती वेनेसडे हा जो चित्रपट आहे त्याला त्यांनी कम्पेअर केलेली स्टोरी आणि सांगितलेलं की जो व्यक्ती किडनॅप करतोय तो अतिशय एक एक चांगला ह्युमन आहे, एक म्हणजे स्वतः अडकलेला आहे आयुष्यामध्ये. तर मी त्याला बोललेले हे सगळं ठीक आहे. सेम स्टोरी जी पवईमध्ये झाली ते त्यांनी मला नरेट केली चित्रपटाच्या ह्यानी. त्याला मी बोललेले माझा रोल काय ह्याच्यामध्ये, तर तो मला बोललेला की तू आपण शिक्षिका म्हणून तुला अप्रोच करू शकतो जी त्या पोरांबरोबर किडनॅप होते, किंवा एक पेरेंट जे त्या किडनॅपरचं मेसेज ऐकून समजून मीडियावाल्यांपर्यंत किंवा जे अधिकारी आहेत, ऑफिशियल्स आहेत त्यांच्यापर्यंत ते पोचू शकतो आपण. आणि हा सगळा बोलणं झालं. मी त्याला म्हणाले मी विचार करते. तो मला बोलला हो विचार कर, कारण का या चित्रपटामध्ये खूप असं मनापासून आम्ही बनवतो आहे चित्रपट. मी त्याला बोलले ठीक आहे आपण मीटिंग करू ह्याच्यावर. ॲक्च्युली तोच मला बोलला की मी सांगतो मी मुलांचे ऑडिशन्स घेणार आहे तर मला तुला भेटावं लागेल. मी बोलले हां कॉन्सेप्ट तर मला आवडलेला आहे, आपण भेटूयात. आणि त्याचा मला तेवीस ऑक्टोबरला मेसेज आला. त्याच्या आधी त्याने मला हॅपी दिवाळी विश केलं, मी त्याला रिप्लाय केलं नाही. मग त्याचा मला मेसेज आला की आपण सत्तावीस अठ्ठावीस किंवा एकोणतीस किंवा तुला वेळ आहे आपण भेटू भेटू शकतो का. आणि त्यांनी मी त्याला अठ्ठावीस तारीख म्हणाले. त्यानंतर त्यांनी सोमवारी मला मेसेज केला की उद्या तू किती वाजता येणार आहेस, आणि डायरेक्ट त्यांनी मला ते आरे आरे जे स्टुडिओ आहे त्याचं लोकेशन गुगल लोकेशन मला पाठवलं. काही म्हणजे आता मी खरं काय ते सांगतेच, माझ्या सासऱ्यांची तब्येत खराब असल्यामुळे आम्ही सगळे एच एन रिलायन्समध्ये होतो, राजेंद्र माने त्यांचं नाव आहे. आम्ही सगळे त्या गडबडीमध्ये होतो की आता पिक्चर पिक्चर तर आपण आयुष्यभर करू, पण हे फॅमिली होती आमची ते महत्त्वाची, त्याच्यामुळे मी जाऊ शकले नाही. आणि मी त्याला मेसेज केला की आपण पंधरा तारखेनंतर भेटूयात, पंधरा नोव्हेंबरनंतर. त्याच्यावरनं त्यांनी मला रिप्लाय केला की नो वरीज, टेक केअर, बस. मग आता मला कसा डाऊट येणार की काय आहे काय नाही आहे. मला वाटलं एक नॉर्मल प्रोड्युसर किंवा डिरेक्टर आपल्याला मेसेज करतोय, बोलतोय, तसंच मला वाटलेलं.
खरं तर पण या <clears throat> हा जो व्यक्ती आहे रोहित आर्या, याने जवळपास तस-, सतरा मुलांना किडनॅप केलेलं, हॉस्टेज केलेलं, त्या रा स्टुडिओमध्ये ठेवलेलं होतं. त्यानंतर हा व्यक्ती मानसिक रुग्ण आहे अशा संदर्भातल्या ज्या काही बातम्या असतील किंवा लोकांच्या प्रतिक्रिया उमटत होताना पाहायला मिळत होत्या. तुम्ही तर खूप अगोदरपासून दोन हजार दहा पासून संपर्कात होता, परंतु फ्लुए सातत्याने संपर्कात नव्हता.
मी मी भेटले त्याला एकदाच स्टुडिओमध्ये.
परंतु हा परंतु तुम्हाला मानसिक रुग्ण त्याच्या बोलण्यावरतून किंवा त्याच्या वागण्यावरतून कधी वाटलं का?
नाही नाही, तो अजिबात मानसिक रुग्ण किंवा मेंटली चॅलेंज अजिबात नव्हता. आणि नऊ तारखेला, सॉरी चार ऑक्टोबरला जेव्हा आम्ही नऊ मिनटं बोललो एकमेकांशी, खूप एक्सलंट लँग्वेजमध्ये, इंग्लिशमध्ये तो माझ्याशी बोलत होता. आणि नाही, मला कुठेच तो म्हणजे ज्या पद्धतीने तो बोलत होता तो कुठेच मेंटली चॅलेंज मला वाटला नाही. खूप सुंदर त्याचं मराठी होतं, हिंदी त्याचं अतिशय सुंदर होतं, त्याच्यामुळे अजिबात मला वाटलंच नाही तो.
परंतु या सगळ्या रोहित आर्याने <clears throat> जे काही हे, अ, अ, हॉस्टेज ठेवलेले होतं सतरा मुलांना, त्याच्या पाठी काही कारणं होती. तो म्हणत होता की, अ, खरं तर माझे पैसे जे काय शिक्षण खात्याकडे अडलेले होते, त्यांनी, अ, स-, क्लिनिंग, अ, क्लिनेस मॉनि-, मॉनिटर म्हणून एक, अ, योजना राबवलेली, त्याचे पैसे अडकलेले. या सगळ्या संदर्भात जे अडकलेल्या पैशांच्या संदर्भात तुमच्याशी काही चर्चा वगैरे केलेली?
नाही नाही, मला काहीच माहिती नाही आहे. एक प्रोफेशनल आमचं जे होतं फोनवर कॉन्व्हर्सेशन की एक प्रोड्युसर पिक्चर करतो आहे आणि तो प्रपोज करतो आहे तो पिक्चर एका ॲक्ट्रेसकडे, आणि त्याच ह्याचं आमचं कॉन्व्हर्सेशन होतं.
परंतु ही कालची घटना ज्यावेळेस तुम्ही मा-, टी व्हीवरती पाहिली त्यावेळेस तुमचं काय, अ, ब-, अ, त्या संदर्भातलं मत निर्माण झालं? कारण की एकंदरीतच तुम्ही नॉर्मल पद्धतीने त्याच्याशी बोलत होता आणि अननॉर्मल पद्धतीने हे, ही सगळी बातमी समोर येते, काय रिॲक्शन समोर?
नाही तर सकाळी मी ही बातमी बघितली. सकाळी उठल्यावर मी काल ही बातमी नाही बघितली. मी सकाळी जेव्हा ही बातमी बातमी बघितली तेव्हा मी खरंच खूप जास्त शॉक्ड होते. म्हणजे माझे हात फ्रीज झालेले. मग माझ्या मिस्टरांनी मला माझा फोन घेतला हातातून आणि मला बोलले की काय झालं, तर मी त्यांना ते सगळे मेसेजेस दाखवले आणि मी बोलले हा तोच आहे का, आधी व्हेरीफाय करू आपण. पण तो तोच होता, तोच पत्ता होता. आणि म्हणजे मी आत्ताही थोडी ह्याच्यामध्ये आहे की जर मी गेले असते तिकडे, आणि एक एक असतं ना की अभिनेत्री म्हणून आपण जर आपल्याला कुठला प्रोजेक्ट आवडला तर आपण आपला हंड्रेड पर्सेंट देतो. तर डेफिनेटली जर माझ्या घरी जर सासऱ्यांची तब्येत माझी ठीक नसती तर मी डेफिनेटली कोचिंग क्लासेस, म्हणजे त्यांचं जे आपण हे म्हणतो रंगीत तालीम जी होते प्रत्येक प्रोजेक्टच्या अगोदर, तर मी त्यालाही गेले असते. त्याच्यामुळे आता I have literally no words. म्हणजे मी आताही शॉकमध्ये आहे, पण ठीक आहे.
धन्यवाद, तुम्ही आम्हाला या सगळ्या संदर्भात बातचीत केली. खरं तर रोहित आर्या याने चार ऑक्टोबरला अभिनेत्री रुचिता जाधव यांच्याशी संपर्क साधलेला होता आणि या सगळ्या चित्रपटामध्ये जो संपूर्ण राज स्टुडिओमध्ये ज्या पद्धतीने वर्कशॉप गेले सहा दिवस सुरू होते त्या सगळ्या वर्कशॉपमध्ये रुचिता जाधव यांनी देखील सहभागी व्हावं याकरता त्यांनी फोन केलेला होता. परंतु रुचिता जाधव यांच्या कुटुंबामध्ये काहीतरी अडचण असल्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी जाणं टाळलेलं होतं. त्यामुळे त्या सुदैवानं त्या दिवशी घरीच होता, काल घरीच होत्या आणि हा सगळा जो काही काल प्रकार जो आहे तो रोहित आर्याकडनं पवईमधल्या राज स्टुडिओमध्ये घडवून आणलेला होता आणि सतरा मुलांना ओलीस ठेवलेलं होतं आणि या सगळ्या प्रकरणामध्ये पोलिसांनी रोहित आर्याचा एन्काउंटरसुद्धा केला आहे. पोलीस या सगळ्या एन्काउंटरच्या संदर्भात संपूर्ण पुढील तपास जो आहे तो करताना पाहायला मिळत आहेत. परंतु रुचिता जाधव ज्या मराठी अभिनेत्री आहेत त्या या सगळ्या या सगळ्या प्रकरणामध्ये कुठेतरी वाचल्या गेलेल्या आहेत. या सगळ्या संदर्भाची माहिती जी आहे ती त्यांनी आपल्याला या संवादातून दिलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धेश नाईकसह अक्षय मंकणी, टीव्ही नाईन मराठी, मुंबई.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी, एकमेव.